हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत निंबाचं लोणचं, क्रश निंबाचं लोणचं. ठीक आहे, आपण बघू शकता किती सुंदर असं लोणचं बनवलेलं आहे मी. तसंच लोणचं 10 मिनिटामध्ये आपलं निंबाचं लोणचं तयार होतं. ठीक आहे, मी घेतलेले आहे 1.5 किलो निंब आणि ते धुवून स्वच्छ करून अशा प्रकारे कापून घेतले. निंब छान स्वच्छ धुवून आणि त्याच्या 8-8 तुकडे करायचे, एका निंबाचे 8 तुकडे करायचे आणि त्यातून सर्व बिया निघतील. निंबाच्या बिया सर्व काढून घ्यायच्या. आपलं निंबाचं लोणचं कडू झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. निंबाच्या बिया त्यात दळल्यानंतर त्या निंबू लोणचं कडू होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे निंबाची बी ठेवायची नाही. त्यानंतर आपण हे सगळे निंब मिक्सरमधून काढून घेणार आहोत. थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकायचं आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. अशा प्रकारे थोडंसं जाडसर जाडसर आपण दळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी ते काढून घेणार आहे. खूप सुंदर असं लोणचं तयार होणार आहे मैत्रिणींनो आपलं. बघा, फक्त 10 मिनिटामध्ये आपलं लोणचं तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही. आपण निंबू खाताना निंबाचं जे साल आहे तीसुद्धा आपल्या शरीरामध्ये गेली पाहिजे, तीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी ते क्रश निंबू लोणचं बनवत असते. तुम्ही पण एकदा करून बघा मैत्रिणींनो, खूप छान तयार होते हे लोणचं. कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये हे लोणचं तयार होतं. आपण जर बाहेरून विकत आणण्याचं म्हटलं तर खूप महागात पडते आपल्याला हे लोणचं. आपल्याला फक्त 4 वस्तू लागतात या लोणचं बनवण्यासाठी. निंब, गूळ, साखर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि तिखट. एवढ्या वस्तूंपासून आपण हे लोणचं बनवतो. बघू शकता तुम्ही, सुंदर असं दळून तयार झालेलं आहे आपलं निंब. आता मी बघा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. एक ग्लासच्या मापाने 2 ग्लास, हे 2 ग्लास मी साखर घेणार आहे. म्हणजे अर्धा किलो साखर आणि अर्धा किलो गूळ, असं 1 किलो आपल्याला निंबामध्ये गूळ आणि साखर या दोन्हींचं मिश्रण टाकायचं आहे.
अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो साखर सारख्या मापामध्ये घेतलेलं आहे आणि हे आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे. मी अगोदरच गॅसवर ठेवलेलं आहे निंबाचं लोणचं क्रश केलेलं.
करा
आणि हे बघा, आता 3 चमचे मी तिखट घेणार आहे चवीपुरतं.
2 चमचे घेते. बस
मीठ घ्या.
जास्त तिखटही नाही झालं पाहिजे आणि जास्त
एवढं तिखट आणखी टाका. एवढं लागलं तिखट
झालं.
फिकही झालं नाही पाहिजे.
करता करता चांगलं लागायला लागलं ते.
3 चमचे तिखट आणि 1 चमचा मीठ.
3 चमचे घे. आणि मीठ पण जास्त नाही घेत मीठ, बस का?
एकच चमचा बस झालं, तेवढं लय होईल ते.
ठीक.
1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 3 चमचे तिखट.
हा 1 चमचा मीठ, 2 चमचे, 3 चमचे तिखट, आहे की नाही?
या चमच्याने पोहे खायचा चमचा आहे, या चमच्याने घेतलेले आहे.
छान पाणी आपल्या लोणच्याला सुटलेलं आहे आणि मिरची पावडर आणि मीठ आपण घालून घेऊया.
हे आपण आता लोणच्यामध्ये घालून घेणार आहोत.
तर तुम्हाला लोणचं आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
किती छान कलर आलेला आहे आपल्या लोणच्याला.
हे बघा मैत्रिणींनो, आता बघा आपलं लोणचं हळूहळू तयार होत आहे.
इथे स्टॉप करायचं आहे.
बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि चवही तितकीच भन्नाट असणार आहे.
अजून याला छान शिजू देऊया आपण 5-10 मिनिटे, मग अजून कलर एकदम भारी येतो. इकडं पहा, पहिला किती मिनिटं झाला
बघा छान उकळ आलेली आहे, शिजत आहे आपलं लोणचं. किती सुंदर रंग आलेला आहे बघा.
फोन तरी चांगला आहे व. मग ते काढून झालं माझं पाहावं, मग खाली गेले हो लगे.
मैत्रिणींनो, हे लोणचं तुम्ही 6 महिनेसुद्धा ठेवलं तरी खराब होणार नाही.
काय ते नाही,
इतकं सुंदर लोणचं तयार झालेलं आहे. जेव्हा ज्या सीझनमध्ये निंब महाग असतात त्या सीझनमध्ये आपण हे निंबाचं लोणचं खाऊ शकतो.
सतत असं ढवळत राहायचं आहे.
आता निंब या सीझनमध्ये सध्या निंब स्वस्त आहेत, आता करायला काही हरकत नाही आहे निंबाचं लोणचं. बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं निंबाचं लोणचं.
एवढं यायला पाहिजे होतं आता हे. तुमचे व्हिडिओ पाहिला दोनच जणांना पाठवला आज माझा व्हिडिओ. काय माहीत का म्हणतो ते यूट्यूब पण काही इतकं सोपं नाही.
किती छान कलर आलेला आहे बघा. सतत असं ढवळत राहायचं आहे.
किती सुंदर असं कलर आलेला आहे बघा आपल्या लोणच्याला.
आणि हे बघा अशी छान कन्सिस्टन्सी आली पाहिजे लोणच्याला. फार घट्टही बनवायचं नाही आहे आणि फार पातळही ठेवायचं नाही आहे. हे बघा आता आपलं लोणचं तयार होत आहे.